हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघत आहोत साडेनऊ इंचाची बाही कटिंग. तर लांबीला साडेनऊ इंच बाही आहे. इथे अस्तर घेतलेला आहे, अस्तर हे फोल्ड करून घेतलेलं आहे आणि फोल्ड बाजू करून आपण उंची टाकून घेणार आहोत. तर उंची आपली तयार आहे साडेनऊ, त्याच्यामध्ये अर्धा किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ठीक आहे, आता दोन्ही लाईन मी सरळ करून घेतल्या, खालची आणि वरची. त्यानंतर वरच्या लाईनपासून साडेतीनवर एक मार्किंग केली आणि मधातली लाईनसुद्धा सरळ करून घेतली. त्यानंतर इथे बॅकचा मुंडा घेतलेला आहे आणि अर्धा इंच वर सोडून साईडनी दीड इंच जे काही शिलाई मार्जिन आहे ते सोडून मधातला जो काही गोलसर भाग आलेला आहे तो मुंडा मी मोजून घेतला आणि वरच्या लाईनपासून मधातल्या लाईनपर्यंत तो गोलसर भाग टाकून घेतला आणि मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने फ्रंट आणि बॅक दोन्हीही मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर दंडघेर टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. दीड इंच हे शिलाई मार्जिनसाठी कमी पडत होता कपडा, तर अशा पद्धतीने कपडा आपल्याला हा जॉईंट करायचा आहे शिलाई करताना. ठीक आहे, अस्तरवरती कटिंग झालेली आहे. आता मेन ब्लाऊजवर सुद्धा आपण कटिंग करून घेणार आहोत. सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होणार.